Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड नवरात्रोत्सवा अगोदर ढाणकी माहूर बस सेवा सुरू करा, भारत मुक्ती मोर्चाची मागणी. ढाणकी महागाव फुलसावंगी धानोरा माहूर बस सेवा सुरू करा अशी मागणी भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय प्रचारक इंजिनियर विद्वान भाऊ केवटे यांनी उमरखेड आगार व्यवस्थापक प्रमोदिनी किनाके यांना निवेदनातून केली. तसेच प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घ्यावी. या रस्त्यावर ढाणकीवरून माहूर एकही बस नाही, त्यामुळे भाविक भक्तांना प्रवास करताना नाहक त्रास होत आहे. कारण काही दिवसात नवरात्र सुरू होत आहेत. तसेच माहूर हे तीर्थस्थळ साडेतीन शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ असल्यामुळे सर्व जातीय धर्मातील भक्तमंडळी येथे ये जा करतात. भारत मुक्ती मोर्चा आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून निवेदन देऊन चर्चा केली. लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी अशी उमरखेड आगार व्यवस्थापकांकडे मागणी केली. या संविधानिक मागण्या पूर्ण न झाल्यास संबंधित मार्गाने आंदोलन करण्यात येईल अशी सूचना देखील देण्यात आली. भारत मुक्ती मोर्चा राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे सर्व पदाधिकारी गणपतराव गव्हाडे, शेख जब्बार, अमोल पाटील, मिलिंद चिकाटे साहेब, प्रकाश कांबळे, विनोद बनसोडे, कृष्णा पाटील, शिवाजी चंद्रवंशी, पुंडलिक तलवारे, विजय गंगाडे, शेख सफदर, मुजाहिद भाई, अनिल लहाने, दिवेश पवार, समाधान पंडागडे, अंबादास राणे, राजदीप बर्डे, साहिल रोकडे, अंकुश कदम, संतोष धुपे यासह भारत मुक्ती मोर्चाचे सर्व पदाधिकारी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत मुक्ती मोर्चाने केलेल्या जनहिताच्या ह्या मागणीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Maharashtra Kranti News महागाव तालुका प्रतिनिधी शुभम खंदारे.
विद्वान केवटे, भारत मुक्ती मोर्चा उमरखेड. साथियो, आज आम्ही उमरखेड तालुक्यातील उमरखेड आगार या ठिकाणी आदरणीय आगार व्यवस्थापक मॅडम यांच्याशी चर्चा करण्यासाठी, त्यांना काही मागण्यांचं निवेदन देण्यासाठी आलो होतो. आपल्या परिसरातील माहूर म्हणजे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणारं शक्तिपीठ आणि त्या ठिकाणी प्राचीन लेण्या आहेत, प्राचीन किल्ला आहे, विविध धर्मियांची प्राचीन मंदिरे आहेत, त्या ठिकाणी प्राचीन दर्गा आहे आणि निसर्ग संपदेने नटलेलं ना माहूर हे शहर आहे. आणि या शहराला उमरखेड ढाणकी मार्गे जाणारी एकही बस उपलब्ध नसल्यामुळे तेथील प्रवाशांना ढाणकी नावाच्या गावाला अटॅच असणारी जवळपास पन्नास ते साठ खेडी ही उमरखेड मार्गे प्रवास करतात, प्रायव्हेट वाहनाने प्रवास करतात आणि त्यांच्या खिशांना खिशाला आर्थिक भुर्दंड त्यांना सहन करावा लागत आहे, त्यांच्या त्यांच्या खिशाला झळ बसत आहे. यासाठी आम्ही उमरखेड, ढाणकी, फुलसावंगी, महागाव, धनोडा मार्गे माहूर या पर्यटन स्थळाला जाणारी बस शटल सेवा आपण तात्काळ सुरू करावी, अन्यथा भारत मुक्ती मोर्चा, भारतीय युवा मोर्चाच्या वतीने महाराष्ट्रभरातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये संविधानिक सनदशीर मार्गाने आंदोलन करण्यात येईल या आशयाचं आणि सूचनेचं पत्र निवेदन आम्ही संघटनेच्या माध्यमातून आदरणीय आगार व्यवस्थापक मॅडम यांना दिलेलं आहे. म्हणून माहूर आपल्या प्रत्येकाचाच श्रद्धेचं स्थान आहे. प्राचीन स्थळं असणारी भूमी आहे, त्या ठिकाणी प्राचीन संग्रहालय सुद्धा आहे. म्हणून माहूरची बस ढाणकी मार्गे फुलसावंगी मार्गे तात्काळ सुरू व्हावी यासाठी आज आम्ही हे निवेदन दिलं होतं. म्हणून सर्व प्रवाशांना सुद्धा सांगतो की आपण आगाराला पूरक अशी भूमिका आहे, ती म्हणजे आता आपण ही बस सुरू झाल्यानंतर कुठल्याही प्रायव्हेट वाहनापेक्षा आपण जी सरकारी बस सुरू होणार आहे त्या बसनी किफायतशीर प्रवास करण्यासाठी आपण तो मार्ग निवडावा, ह्याच आशयाचं आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे आलो होतो. एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.